Shri Swami Samarth. Medical career guidance आपलं स्वागत. यापूर्वीचा आपण एक व्हिडिओ पाहिला होता की पेपरला जाताना कोणकोणत्या गोष्टी न्यायच्या आणि कोणकोणत्या गोष्टी करायच्या नाहीत, आवर्जून करायच्या नाही, याबद्दल एक व्हिडिओ पाहिला होता. आजचा व्हिडिओ हा असा आहे की आपण परीक्षा हॉलमध्ये कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा काय झालेलं आहे, आपण आतापर्यंत neet च्या एक्झामसाठी भरपूर पेपर सॉल्व्ह केलेले आहेत, आपला अभ्यास भरपूर झालेला आहे, सगळी तयारी झाली आहे, पण न कळत पेपरमध्ये काहीतरी थोडासा गोंधळ होतो आणि त्या पेपरवर त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यासाठीच हा आजचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. परीक्षा हॉलमध्ये जेव्हा आपण बसतो तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा स्वतःला डोळे बंद करून स्वतःवर विश्वास ठेवणं, आपले जे आई वडील आहेत, आपले गुरुवर्य आहेत, आपल्या ज्यांच्यावर कुणावर श्रद्धा आहे त्यांचं स्मरण करणं हे खूप महत्वाचं आहे. तिथं स्मरण केल्यावर तुम्ही थोडा वेळ शांत व्हा, स्वतःवर विश्वास ठेवा की मला आजचा पेपर छान जाणार आहे, मी आज माझा अभ्यास पूर्ण झालेला आहे आणि एकदम जे मी आतापर्यंत खूप कष्ट घेतले त्याचं मी आज छान पेपर देणार आहे. कारण हे मानसिकता खूप गरजेचे आहे. खूप तुमची तयारी झालेली असली, पेपर सॉल्व्ह झालेले असले, पण तुमच्या ऐनवेळेला मानसिकता जर खराब झाली असेल तर त्याचा परिणाम पेपरवर होऊ नये आणि तसं होऊ देऊ नका. तिथं बसल्यावर स्वतःवर विश्वास ठेवा, आनंदाने प्रसन्न चित्ताने तिथं बसा, सकारात्मक व्हा, अगदी सकारात्मक व्हा, आसपास वातावरणाकडे बघत राहा आणि एकदम रिलॅक्स व्हा. पर्यवेक्षकांनी तुम्हाला ज्या ज्या सूचना दिल्या आहेत त्या नीट ऐका आणि मगच तुमचं जे काही OMR sheet आहे, जे काही तुम्हाला कुठं फिल करायला सांगतात, सह्या करायला सांगतात, ते सगळं शांतपणे करा. कुठेही तुमचा वेळ वाया जात नाही. फक्त पर्यवेक्षकांनी दिलेल्या सूचना शांतपणे ऐका आणि त्याप्रमाणे फॉलो करा. कुणाशीही बोलणं त्या ठिकाणी टाळा. त्याचबरोबर महत्वाची गोष्ट, आपण आपला पेपर सॉल्व्ह करत असताना पुढच्याला मागच्याला हेल्प करू नका, त्यांची देखील हेल्प घेऊ नका. कुणालाही यावेळेला मदत करायला जाऊ नका. आपला पेपर आपण शांतपणे द्या. तर कुणालाही तुमची OMR sheet किंवा क्वेश्चन पेपर पेपर संपूस्तोपर्यंत देऊ नका, दाखवू नका, अफवांवर विश्वास ठेवू नका. मध्येच उठून टॉयलेटला जाऊ नका. तुम्ही जर टॉयलेटला गेला तर तुम्हाला पुन्हा आत येण्यासाठी तुमची चेकिंग करून पाठवलं जातं आणि त्यात तुमचा खूप वेळ जाऊ शकतो. त्यामुळे मध्येच उठून टॉयलेटला जाऊ नका. म्हणजे तुम्ही जेव्हा चेकिंग करून आत जाता तेव्हाच तुम्ही तुमचं जे काही वॉशरूमला वगैरे जाऊन मग तुम्ही तुमच्या सीटवर जाऊन बसा. तुमच्या जिथं सीट आहे तिथं तुमच्या बेंचवर किंवा तुमच्या क्वेश्चन पेपरवर, तुमच्या OMR शीटवर कुठेही कुठल्याही प्रकारच्या खाणाखुणा करू नका, काही लिहून ठेवू नका. कुठलंही चित्र, साईन, कुठला पेपर फोल्ड करणं, दुमडून ठेवणं असले कुठलेही प्रकार करू नका, जेणेकरून त्याची ती तुमची ओळख असेल असं काही दर्शेल असं काही करायचं नाहीये. त्याबरोबरच संपूर्ण प्रश्न वाचा, त्याचे सगळे जे काही पर्याय दिलेले आहेत ते पूर्णपणे वाचा आणि मगच बबलिंग करा. एक दोन पर्याय वाचून लगेच बबलिंग करू नका, बऱ्याच वेळा त्याच्याने गोंधळ उडू शकतो. आपण जेव्हा प्रश्न वाचतो तेव्हा त्याचे सगळे ऑप्शन्स आधी वाचून घ्या आणि मगच बबलिंग करायला घ्या. जे प्रश्न कन्फ्यूज करतात, जे प्रश्नांची उत्तर वाटतात हे आहे का हे आहे, ते प्रश्न सॉल्व्ह करू नका. तो प्रश्न तुर्तास तिथं सोडून जे सोपे वाटतात ते प्रश्न सोडत जा आणि हे राहिलेले प्रश्न पेपरला जेव्हा थोडा वेळ राहिलेला असतो, अर्धा तास, तेव्हा हे प्रश्न केले तरी हरकत नाही. त्यातून सुद्धा जेव्हा प्रश्न कन्फर्म नसेल तर तो प्रश्नाचे उत्तर बबलिंग करू नका, नाहीतर तुम्हाला निगेटिव्ह मार्क सुद्धा पडू शकतात. शक्यतो निगेटिव्ह मार्क पडणार नाही याची काळजी घ्या. जिथं तुम्ही कन्फर्म आहात, ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे, त्याच प्रश्नाचे उत्तर बबलिंग करा. मुलांना बऱ्याचदा प्रश्न पडतो की घड्याळ तर हातात घालून देत नाही, मोबाईल पण नेऊन देत नाहीत, तर वेळ कसा कळतो? तर वेळ हा तिथं बेल वेळच्या वेळी वाजत असते. तुम्ही पेपर स्टार्ट केल्यावर एकदा, 1.5 तासांनी एकदा आणि पेपर संपायच्या आधी एकदा, आणि मध्ये आधी पर्यवेक्षक तुम्हाला वेळ सांगत असतात. त्यामुळे सतत वेळ न विचारत बसता आपला आपण क्वेश्चन पेपर पटपट सॉल्व्ह करत राहावा, कारण तुम्ही घरी पेपर सॉल्व्ह केलेले आहेत, तुम्हाला माहित आहे की किती वेळा तुमचा पेपर होणार आहे, ते करत राहा. शेवटची बेल व्हायच्या आधी पर्यवेक्षक तुम्हाला सांगतातच, किंवा तुम्हाला फारच वाटत तर तुम्ही पर्यवेक्षकाला वेळ विचारू शकता की किती वेळ राहिला, 15 मिनिट राहिले, अर्धा तास राहिला, त्याप्रमाणे तुम्ही हा राहिलेला तुमचा जो प्लॅन आहे तो करू शकता. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे पेपरच्या मध्येच गोंधळून न जाता, तर बऱ्याच जणांचा पॅटर्न ठरलेला असतो की आधी बायो करायचा, आधी केमिस्ट्री, आधी फिजिक्स, आणि त्या पॅटर्न प्रमाणे मुलं पेपर सॉल्व्ह करत असतात. पण बऱ्याच वेळा काय होतं, पेपर सॉल्व्ह करतात आणि मग वाटतं अरे नाही नाही, मी तर गोंधळलोय किंवा मी तर चुकीची उत्तरं दिली आहेत आणि मग आता काय होईल, आणि म्हणून ही मागचा पेपर पुन्हा ते चेक करायला लागतात आणि त्याचे मार्क काढत बसतात. असा कुठलाही वेडेपणा त्या वेळेत करू नका. मागं झालेले प्रश्न बघत बसू नका, पुढचं सॉल्व्ह करत राहावा. महत्वाचं सगळ्यात स्वतःवर विश्वास ठेवा. तो वेळ वाया जातो आणि बराच वेळा तुम्ही डिस्टर्ब होता आणि पुढचे जो राहिलेला पेपर आहे तो नीट सोडला जात नाही. त्यामुळे पहिल्यापासून पूर्ण स्वतःवर विश्वास ठेवा, जे कन्फर्म आहे ते सॉल्व्ह करा आणि स्टेप बाय स्टेप स्पीडने पुढे जा, कारण वेळ ही खूप महत्वाची आहे. आणि तुम्ही आतापर्यंत खूप अथक परिश्रम घेतलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला यश मिळणारच आहे. स्वामी तुम्हाला चांगलं यश मिळू दे. त्यामुळे तुम्हाला neet च्या परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.